श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिलांच्या कोणत्या चुका पतीची प्रगती होऊ देत नाहीत, परिणामी आपल्या घराची सुद्धा कधीही भरभराट होत नाही, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेलघंटीचं एक बटन आहे तर ते दिसेल, तर ते सुद्धा दाबा. म्हणजे आपल्या चॅनलवरती जेव्हाही नवीन व्हिडिओ येतील तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, असं म्हटलं जातं की पती आणि पत्नी संसार रथाची दोन चाकं आहेत. ही दोन्हीही चाकं खूप महत्त्वाची आहेत. यापैकी एक जरी चाक निखळून पडलं तरीसुद्धा संसाराचा गाडा व्यवस्थित चालू शकत नाही, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. थोडक्यात याचा अर्थ काय होतो की संसाराचा गाडा चालवण्यासाठी किंवा आपला संसार चालवण्यासाठी पती आणि पत्नी दोघंसुद्धा महत्त्वाचे घटक आहेत. त्याचबरोबर आपण हे वाक्यसुद्धा नेहमी ऐकतो की एका यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या पत्नीचा हात असतो किंवा त्याची पत्नी खंबीरपणे त्याच्या पाठीमागे उभी असते. म्हणजेच काय, एखादा पती जर ऑफिसला जात असेल, नोकरी करत असेल किंवा त्याचा स्वतःचा व्यवसाय सांभाळत असेल तर पत्नी काय करते? घरातल्या सगळ्यांची जबाबदारी घेते, घर व्यवस्थित सांभाळण्याचा प्रयत्न करते. आजकालच्या पत्नी तर पतीच्या खांद्याला खांदा लावून, म्हणजेच पती जर जॉब करत असेल तर पत्नीसुद्धा दुसरीकडे कुठे जॉब करत असते किंवा त्याच्याच बरोबरीचे काम आजकालच्या पत्नी करत असतात. त्याचबरोबर घरातल्यासुद्धा अशा काही गोष्टी आहेत त्यासुद्धा पत्नीने म्हणजेच प्रत्येक बायकोने नेहमी पाळल्या पाहिजेत. असं कोणीही नसतं की ते प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्ट असतं किंवा प्रत्येक काम त्या एकदम सुपर वुमनसारखं करू शकतात. बऱ्याच वेळा या चुका आपल्याकडून कळत नकळत घडतात आणि आपल्या घरामध्ये कधीही आपल्या घराची प्रगती होत नाही. कायम अधोगतीचं वातावरण आपल्या घरामध्ये राहतं किंवा मग आपल्या पतीचा खिसा हा कायम रिकामा होत असतो. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये विनाकारण खर्च जास्त वाढतो. तर या चुका कोणत्या आहेत तर त्या आपण यापुढे जाणून घेऊयात. तर आपली सगळ्यात पहिली गोष्ट किंवा सगळ्यात पहिला नियम किंवा ज्याला आपण चूक म्हणू शकू ती म्हणजे सूर्यास्ताची वेळ. म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो किंवा सूर्य मावळून गेलेला आहे तर अशा वेळेला कधीही कुणाकडून दही उसणं घ्यायला जायचं नाही किंवा दह्याची खरेदी करायला सुद्धा जायचं नाही. तुम्ही डेअरीमधून जरी दही आणायचा विचार करत असाल तरीसुद्धा गृहिणींनो, महिलांनो, सूर्य मावळण्याच्या पूर्वी तुम्ही दही घरी आणून ठेवा, पण सूर्यास्तानंतर दही कोणाला देऊ नका किंवा कोणाकडून दहीसुद्धा आणू नका. यामुळे शुक्र ग्रह कमजोर होऊन आपल्या घरात खर्च वाढायला सुरुवात होते. तर हा नियम प्रत्येक महिलेने पाळायचा आहे. तर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हे जरी तुम्हाला असंच वाटत असलं तर यामागे काहीतरी ज्योतिषशास्त्रीय नियम आहेत, त्यामुळे मी तुम्हाला इथे सांगत आहे.
बऱ्याच वेळा गावाकडे अजूनसुद्धा या गोष्टी होत असतात की विरजन जरी लावण्यासाठी किंवा आपल्याकडे गाई म्हशी असतात त्यावेळेस आपण विरजन मागण्यासाठी शेजारी जातो आणि शेजारकडून थोडंसं दही घेऊन येतो किंवा विरजन आणायला जातो, पण यामुळे आपल्या घराच्या पूर्ण आनंदावर विरजन पडू शकतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. त्यामुळे सूर्यास्तानंतर दही कोणाकडून घेण्याचा किंवा दही कोणाला देण्याचा विचार अजिबातसुद्धा करू नका. यानंतरचा दुसरा नियम हा सुद्धा महिलांनी लक्षात ठेवायचा आहे आणि पाळायचा सुद्धा आहे, कारण प्रत्येक महिला आपलं स्वयंपाकघर सांभाळत असते. भले ती महिला नोकरी करो, व्यवसाय करो, पण आपल्या घरातला जो काही स्वयंपाक आहे तो करण्याचे काम महिलाच करत असते. त्यामुळे महिलांनी हा नियम पाळायलाच हवा. तर पहा, तुम्ही ज्या पोळपाटावर पोळ्या बनवतात किंवा चपाती भाकरी बनवत असतात त्या आपण पोळपाटावर लाटून करतो. मग तुमचे पराठे असो, पोळ्या असो, भाकरी असो, जे काही असो, पण ज्यासाठी आपण पोळपाट लाटणं वापरतात किंवा परात वापरतात पीठ मळण्यासाठी, तर ही जी काही भांडी आहे तर ती जास्त वेळ बेसिनमध्ये चुकूनही पडून देऊ नका. किंवा मग तुम्ही बाहेर, म्हणजेच आता खेडेगावात कसं बेसिन वगैरे या गोष्टी नसतात, बऱ्याच वेळा बाहेर अंगणात सुद्धा भांडी घासली जातात. पण जेव्हा तुम्ही ही पोळ्या भाकरींची जी काही भांडी असतात, म्हणजेच पोळपाट लाटणं असेल, परात असेल किंवा मग पाण्याचा तांब्या, पातेलं असेल, तर या गोष्टी लवकर साफ करत जा, स्वच्छ करत जा. या गोष्टी आपण जास्त वेळ तशाच पडू दिल्या तर आपल्या घरामध्ये खर्चाचं प्रमाण वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बेसिनमध्ये किंवा तशी का होईना ही जी पोळी भाकरीची भांडी आहेत तर ही खरकटी भांडी जास्त वेळ तशीच राहू देऊ नका, त्यांना वेळच्या वेळी स्वच्छ करण्याचं काम करा. तर हा होता दुसरा नियम. बऱ्याच वेळा तुमच्यापैकी खूप जणांना या सगळ्या गोष्टींची वैज्ञानिक कारणंसुद्धा जाणून घ्यायची असतात, कारण आजपर्यंत भरपूर साऱ्या व्हिडिओमधून अशा कमेंट्स आल्या आहेत की तुम्ही या ज्या काही गोष्टी सांगता किंवा हे जे काही उपाय सांगतात तर याचं वैज्ञानिक कारण काय आहे हे सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, म्हणजे आमचा विश्वास बसेल. तर बघा, जरी विज्ञान आजकाल खूप पुढे गेलेलं असलं तरी पण त्याला अध्यात्माची जोड ही असायला हवी. तुम्हाला जर या गोष्टीचं वैज्ञानिक कारण जाणून घ्यायचं असेल तर अगदी साधी सोपी गोष्ट आहे. आपण स्वयंपाकाला सुरुवात केल्यावर पहिल्यांदा काय करतो, एकतर चपातीचं पोळीचं पीठ मळतो किंवा मग पोळी भाकरी जे काही आपल्याला बनवायचं आहे त्याची तयारी सगळ्यात सुरुवातीला केली जाते. मग पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत काय होईल, तुमचे ते पोळीचे भाकरीचे जे काही भांडं, परात, पातेलं आहे किंवा पोळपाट लाटणं आहे ते खरकटं तसेच बेसिनमध्ये पडलेलं राहील. त्यामुळे त्याला जीवजंतू लागले जातील. तर खरकटी भांडी यासाठी जास्त वेळ ठेवायची नसतात, कारण त्यावर जीवजंतूंची वाढ पटकन होते आणि अशामुळे आपण आजारी पडू शकतो. आणि मग आजारी पडलं म्हणजे काय होणार की आपल्या घरातील पुरुष आपल्याला दवाखान्यामध्ये घेऊन जाणार किंवा कोणी का होईना आपल्याला दवाखान्यात घेऊन जाणार आणि तिथे आपला औषध पाण्यामध्ये खर्च होणार. तर त्यासाठी आपल्याला ही जी काही पोळी भाकरीची भांडी असतात तर ती जास्त वेळ खरकटी पडू द्यायची नाहीत. कोणतीही भांडी असो, पोळी भाकरीचीच काय, कोणतीही खरकटी भांडी जी असतील ती तुम्ही लवकरात लवकर स्वच्छ करून तुमच्या भांड्याच्या टोपलीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा.
जेणेकरून शेवटी तुमचाही ताण वाढणार नाही आणि जास्त वेळ खरकटी भांडी पडू न दिल्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा आजारसुद्धा पसरणार नाही. यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये मळलेलं पीठ कधीही ठेवू नका. आजकालचं युग खूप धावपळीचं आहे, त्यामुळे काय होतं, आपण जास्तीचं काम अगोदर करून ठेवतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या कामाचा लोड येणार नाही. कधी कधी सकाळी महिलांच्या मागे खूप धावपळ असते, म्हणून महिला काय करतात, संध्याकाळच्या वेळी पीठ मळताना जास्त मळतात, म्हणजे काय, गव्हाची जी कणिक आहे तर ती जास्त मळून ठेवतात आणि संध्याकाळच्याही पोळ्या चपात्या त्या करत असतील आणि जे राहिलेलं पीठ आहे तर ते सकाळच्याला होईल म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात. पण हे जे काही मळलेलं पीठ असतं त्यावर नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात पडते, त्यामुळे हे पीठ जे आहे तर ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा घातक तर आहेच, त्याचप्रमाणे मळून ठेवलेले हे जे पीठ आहे ते पिंडासमान मानलं जातं. त्यामुळे फ्रीजमध्ये तुम्ही पीठ मळून कधीही ठेवू नका. पीठ मळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी थोड्या वेळात म्हणजेच 5 मिनिट आपल्याला जास्त द्यायचे आहेत आणि आपण लगेच पीठ मळून पोळ्या करू शकतो. आणि दुसरं एक कारण म्हणजे फ्रीजमध्ये मळून ठेवलेलं जे पीठ असतं तर त्याच्या पोळ्या या काळपट होतात आणि थोड्याच वेळात त्या काळ्यासुद्धा होतात आणि दिसायलाही त्या चांगल्या दिसत नाहीत. त्यामुळे शक्यतो तुम्ही फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवू नका आणि त्याच्या पोळ्या बनवू नका. तुम्हाला पीठ मळण्यासाठी फक्त जास्तीची 5 मिनिट द्यायची आहेत, ती तर आपण कुठेही वाया घालवतो. तर हा नियम महिलांनी नक्की लक्षात ठेवा. त्या काळ्या पिठाच्या पोळ्या करून खाण्यापेक्षा किंवा त्या पिंडासमान पिठाच्या पोळ्या करून खाण्यापेक्षा आणि आजारी पडून डॉक्टरांकडे पैसे वाया घालवण्यापेक्षा आपणही जास्तीची 5 मिनिटं दररोज नक्कीच देऊ शकतो आणि आपल्या घरच्यांना पैसे खर्च करण्यापासून वाचवू शकतो. तर महिलांनी हा नियम नक्की लक्षात ठेवावा. महिलांच्याच हाती घरातल्या सगळ्या जणांचं आरोग्य आहे हे लक्षात ठेवायला हवं. महिलांवर खूप मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे असं पीठ कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. आपल्याकडे फ्रीज आहे म्हणून प्रत्येक गोष्ट आपण शिळी करून खाल्ली पाहिजे याला काहीच अर्थ नाही. तर प्रत्येक महिलांनी हा नियम नक्की लक्षात ठेवा आणि त्याचं पालनही करा. यानंतरची चौथी महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा प्रत्येक महिलेने लक्षात ठेवावी आणि त्या गोष्टीचं पालनसुद्धा करावं. जेव्हा तुमचे पती सकाळी सकाळी घराच्या बाहेर पडतात किंवा मग कधीही त्यांच्या नोकरी व्यवसायानिमित्त ते घराच्या बाहेर पडत असतात तर त्यांना उपाशीपोटी कधीही पाठवू नका. काही का होईना थोडाफार खाऊन जाण्याची विनंती करा. जेव्हा आपल्या पोटामध्ये काहीच नसतं तेव्हा आपलं कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही. कारण बऱ्याच जणांच्या कमेंट्स अशा येतात की म्हणजे काही पुरुषांच्या कमेंट्स बऱ्याच वेळा येतात आणि ते सांगत असतात कमेंट्समध्ये की आम्ही जे काही काम करतो, जी काही नोकरी करतो त्यामध्ये आमचं अजिबात लक्ष लागत नाही, फक्त एक घराची जबाबदारी आहे म्हणून आम्ही काम करायचं म्हणून काम करतो.
तर पती किंवा पुरुष तुमच्याकडून सुद्धा या चुका तुम्ही घडू देऊ नका. तुम्ही सुद्धा घरून काही का होईना खाऊन जात जा, म्हणजेच तुमचं कामामध्ये व्यवस्थित लक्ष लागेल. आणि कोणतेही काम असो, ते हलकं भारी किंवा खूप चांगल्या दर्जाचं असं काही नाही, तुमच्यावर जर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे तर तुम्ही जे काही काम करतात ते अगदी मन लावून करा. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तुम्हाला ते काम फक्त मन लावून करायचं आहे. आपले कष्ट त्या कामामध्ये दाखवायचे आहेत. त्यामुळे सुद्धा तुमच्या घराची प्रगती होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. आणि महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुमचे पती काही कामानिमित्त घराबाहेर चालले असतात किंवा कुठे पण ते तुमच्यापासून काही काळासाठी लांब चालले आहेत तर त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद घालत बसू नका. तुम्हाला जे काही बोलायचं असेल त्यासाठी तुम्ही दुसरा वेळ निवडू शकता. पण जेव्हा घरातून एखादी व्यक्ती काही कामानिमित्त किंवा कशाच्या का होईना निमित्ताने बाहेर पडते तर त्यावेळेस कोणालाही हटकन लावू नका किंवा त्यांच्याशी वादविवाद घालू नका. यामुळे त्यांचं त्या कामामध्ये अजिबात लक्ष लागणार नाही आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये कायम दरिद्रीचं वातावरण राहील. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. जर कधी तुम्हाला काही खाऊन जायचं नसेल तर तुम्ही दही साखर का होईना खाऊन जात जा, कारण दही असेल साखर असेल या आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करणाऱ्या गोष्टी आहेत किंवा मजबूत करणारे पदार्थ आहेत. त्यामुळे घराच्या बाहेर निघताना महिला असो किंवा पुरुष असो थोडी का होईना दही साखर खाऊन जाण्याची सवय लावा. दह्यात साखर घालून खाल्ल्याने आपल्या शरीराला लगेच ग्लुकोज मिळतं, त्यामुळे दिवसभर शरीरात ऊर्जा भरलेली राहते. दही साखर खाल्ल्यामुळे मानसिक शांतीही मिळते, त्यामुळे आपलं कार्य सहज यशस्वी होतं. त्यामुळेच घरातून बाहेर पडण्यापूर्वी दही साखर खाऊ घालण्याची परंपरा प्राचीन काळापासून आपल्याकडे चालत आलेली आहे. यानंतरचा पाचवा नियम असा आहे, जेव्हा तुमचा स्वयंपाक होतो तुम्ही तुमची चूल पूर्णपणे स्वच्छ करता, तुमचा गॅस पूर्णपणे स्वच्छ करता, म्हणजे ज्यावर तुम्ही स्वयंपाक बनवता, भले तुमची शेगडी असेल, गॅस असेल, चूल असेल, तर या चुलीवर, गॅसवर किंवा शेगडीवर कोणत्याही प्रकारचं भांडं जास्त वेळ ठेवू नका. जेव्हा तुमचा स्वयंपाक पूर्ण होतो तुम्ही पूर्ण गॅस ओटा स्वच्छ करता, तुमचा जो गॅसचा बर्नर असेल, चूल असेल तर तिला तुम्ही स्वच्छ करता. तर या चुलीच्या डोक्यावर आपल्याला कोणत्याही प्रकारचा भार हा जास्त वेळासाठी ठेवायचा नाही. तुमचा स्वयंपाक झाला की तुम्ही किचन ओट्यावर साईडला तुम्ही जे जेवण बनवलेलं आहे तर ते झाकून ठेवू शकता. म्हणजे तुमची भाजी तयार झालेली असेल तर भाजीची कढई तुम्ही दुसरीकडे एखाद्या स्टँडवर ठेवू शकता किंवा दुसरीकडे मोकळ्या जागेमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण असं म्हटलं जातं की चुलीच्या किंवा गॅसच्या डोक्यावर कोणत्याही प्रकारचा भार स्वयंपाक झाल्यानंतर ठेवू नका. स्वयंपाक झाल्यावर तुम्ही तुमचं पोळीचं, भाकरीचं जे काही भांडं असेल किंवा भाजीचं पातेलं असेल, कढई असेल तर या सगळ्या गोष्टी त्यावरून बाजूला करून ठेवत जा. यानंतरचा अजून एक नियम हा सुद्धा स्वयंपाकघरातलाच आहे. तुमचा स्वयंपाक झाल्यावर गॅस किंवा शेगडी असेल, चूल असेल तर त्यांना थोडं थंड होऊ द्या, नंतर मग स्वच्छ करा.
लगेच तुम्ही स्वच्छ करायला जाल तर आपल्या हाताला चटका लागू शकतो किंवा आपल्या हाताला इजा होऊ शकते, हे तुम्हाला वेगळं सांगायला नकोच. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काही नियम आपण पाळले पाहिजेत. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने गरमागरम चूल स्वच्छ करणं किंवा गॅस स्वच्छ करणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. तर या नियमाचे सुद्धा तुम्ही नक्की पालन करा. गरमागरम गॅस असेल, चूल असेल, शेगडी असेल तर ती स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू नका. थोडीफार थंड होऊ द्या, तुमच्या हाताला सहन होईल इथपर्यंत, आणि त्यानंतर मग तुम्ही स्वच्छतेची कामं करू शकता. यानंतरचा पुढचा नियम असा आहे, कुणालाही तुम्ही जेव्हा जेवणाचं ताट तयार करता तर त्यामध्ये एकदमच 3 पोळ्या किंवा 3 भाकरी ठेवू नका. कधीकधी आपल्या मागे खूप धावपळ असते, म्हणून आपण एकदमच खूप जास्त जेवण किंवा त्या समोरच्या व्यक्तीला किती जेवण लागेल त्यानुसार सगळे पदार्थ वाढून ठेवतो. हवं तर तुम्ही पोळी भाकरीचं जे काही भांडं असेल ते त्यांच्या जवळ ठेवून देऊन तुम्ही तुमच्या कामाला जाऊ शकता किंवा तुमचं जे काही काम तुम्हाला करायचं आहे ते ते करू शकता. पण जेवणाऱ्याच्या ताटामध्ये एकदमच 3 पोळ्या किंवा 3 भाकरी किंवा 3 पराठे असं वाढू नका. फुलका असेल तर तो मोडून देण्याची गरज नाही, तो आपण डायरेक्ट वाढू शकतो. पण पोळी भाकरी जे काही असेल ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित मोडून ताटामध्ये वाढा. म्हणजे चपाती असेल तर चपातीच्या सुद्धा व्यवस्थित तुम्ही चतकोर भाग किंवा भाकरीच्या सुद्धा तुम्ही व्यवस्थित चतकोर भाग करून मगच ताटामध्ये वाढा. डायरेक्ट अख्खी भाकरी किंवा अख्खी पोळी ठेवू नका. त्यातल्या त्यात 3 पोळी 3 भाकरी वाढू नका. 3 हा जो अंक आहे तो स्वयंपाकाच्या वास्तुशास्त्राच्या नुसार अशुभ मानला जातो. याचे परिणामसुद्धा अनिष्ट बघायला मिळतात. त्यामुळे हा नियम तुम्ही लक्षात ठेवा आणि ताटामध्ये पोळी भाकरी जी आहे तर ती 3 संख्येमध्ये किंवा अख्खी भाकरी पोळी कधीही वाढू नका. तसेच कोणाला जर ताटामध्ये मीठ वाढायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही अगोदरच ताटामध्ये साईडला वाढू शकता किंवा मग मिठाची जर छोटीशी बरणी किंवा डबी असेल तर ती तुम्ही त्यांच्याजवळ देऊ शकता. पण कुणाला मीठ वाढायचं असेल तर ते डायरेक्ट वरून एखाद्याच्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये वाढू नका. आणि कुणाच्या हातावर सुद्धा म्हणजे तळहातावर मीठ घेणे सुद्धा अशुभतेचे लक्षण मानलं जातं. त्यामुळे तळहातावर कुणाच्याही मीठ देऊ नका आणि डायरेक्ट सुद्धा वरून ताटामध्ये टाकू नका. अगोदरच तुम्ही ताट बनवताना साईडला थोडंसं मीठ वाढून द्या. जर तुम्हाला अंदाज असेल की समोरच्याला हा पदार्थ अळणी लागू शकतो, त्याला मिठाची गरज पडू शकते, तर ते तुम्ही आधीच वाढून देऊ शकता. यानंतरची अजून एक चूक कोणत्याही महिलेने करता कामा नये. या गोष्टीकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा तुमच्याकडचा तवा कढई खराब होते किंवा काही कारणामुळे तुम्ही तुमची जुनी कढई किंवा तवा बदलणार असाल तर हा तवा तुम्ही एकतर मेहंदी भिजवण्यासाठी वापरू शकता, जर तवा लोखंडी असेल तर, किंवा मग जेव्हा आपल्याला काही सर्दी पडसं होतं तर त्यासाठी ओवा भाजून त्याची वाफ घेण्यासाठी तुम्हाला हा जुना तवा वापरता येईल. मात्र जुनी झालेली कढई असेल, तवा असेल तो तुम्हाला अजिबातच कशाला नंतर वापरायचा नसेल, तो बदलायचाच असेल तर असा तवा कढई तुम्ही भांडेवाल्यांना देऊ शकता, जेणेकरून ते त्याचे काही पैसे धरतील आणि तुम्हाला त्यामध्ये अजून काही पैसे टाकून नवीन तवा कढई घेता येईल किंवा मग अजून कोणते भांडे घेता येईल. किंवा मग तो तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की ज्याचा वापर पुन्हा कोणीही करणार नाही आणि तुम्हालाही तो तवा कढई सारखं सारखं समोर दिसणार नाही. बऱ्याच वेळा आपल्याकडे काय होतं, जर कढई थोडीफार खराब झाली, तवा खराब झाला तर आपण दुसऱ्या कोणाला तरी वापरता येईल किंवा मग ही व्यक्ती ते वापरू शकते. जसं की आपल्याकडे कामवाल्या ताई येतात काम करण्यासाठी, आपलं स्वयंपाकघरातलं काही काम करण्यासाठी, तर कदाचित त्या वापरू शकतात म्हणून आपण त्यांना या गोष्टी देऊन टाकतो. पण त्यामुळे काय होतं, आपलं नशीब किंवा आपलं भाग्यसुद्धा त्या दुसऱ्यांसोबत वाटलं जातं आणि आपली कमाईसुद्धा दुसऱ्यांच्या बरोबर वाटली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे करणं खूप चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली कढई किंवा तवा दुसऱ्याला कोणालाही अजिबात देऊ नका. एकतर तुमच्या नजरेसमोर तो दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तो ठेवून देऊ शकता किंवा मग सरळ भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला ते देता येईल. तर अशा पद्धतीने जुनी कढई असेल, तवा असेल, त्याच्या बाबतीतला हा महत्त्वाचा नियम प्रत्येक महिलेने पाळायचा आहे. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम आणि त्यातली एक चूक जी आपण अजिबात करायला नाही पाहिजे, जी आपल्याकडून सर्रास होते, तर ती चूक म्हणजे जेव्हा आपण पोळ्या, भाकरी, पराठे यापैकी काही पण बनवतो तर बऱ्याच वेळा आपल्याकडून असं होतं की शेवटची पोळी किंवा भाकरी जे काही असेल ते आपण छोटे बनवतो. म्हणजे अगदी शेवटची पोळी आपल्याकडून छोटी नैवेद्यासारखी बनवली जाते किंवा भाकरी आपण थोडंसंच पीठ राहिल्यामुळे ती छोटी बनवतो. पण असं जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं, आपल्याकडे पैसा येण्याच्या आधीच खर्च वाढून बसलेला असतो. म्हणजे पैसा येईल ते वेगळं, पण त्याच्या आधीच काहीतरी खर्च आपल्यापुढे उभा असतो असा आपण केल्यामुळे. तर जेव्हा तुम्ही पोळी भाकरी जे काही करता तर सगळ्यात सुरुवातीला पोळी भाकरी तुम्ही छोटी बनवली किंवा लहान बनवली त्यात काही हरकत नाही, मात्र पोळी भाकरी सगळ्यात शेवटची जी असते तर ती लहान बनवू नये. यामुळे आपल्याकडे धन येण्याच्या आधीच काहीतरी खर्च उभा राहतो. हा नियम प्रत्येक महिलेने लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर या नियमाचे पालनसुद्धा करायचे आहे. यानंतरचा पुढचा नियम आहे देवपूजेच्या संबंधितला. आपल्याकडे सकाळ संध्याकाळ देवाची पूजा होत असते. प्रत्येकाच्या घरी थोड्याफार फरकानं देवपूजा केली जाते, पण देवपूजा ही प्रत्येकाच्याच घरी होते. फक्त देवपूजेची पद्धत किंवा देवांचे जे काही मंत्र श्लोक आपण म्हणतो त्यामध्ये प्रत्येकाच्या घरचे नियम थोडेफार वेगळे असतात आणि त्यानुसार हे सगळं होत असतं. सकाळी आपण देवपूजा करतो, देवासमोर दिवा लावतो, त्यानंतर देवाची जी काही आरती असेल, श्लोक असेल ते म्हणतो. तेव्हा देवपूजेतली जी घंटा आहे तर ती सकाळी ती वाजवली तरी चालते. मात्र संध्याकाळी तुम्ही जी काही देवपूजा करता, देवाचं नामस्मरण करता, तर संध्याकाळच्या देवपूजेमध्ये देवघरातली घंटी अजिबात वाजवू नये.
असा नियम आहे. ही अगदी छोटीशी गोष्ट आहे, पण ही चूक आपल्यापैकी बऱ्याच जणींकडून, बऱ्याच जणांकडून होत असते. तर संध्याकाळी दिवा लावल्यानंतर तुम्ही सुद्धा चुकूनही घंटी वाजवू नका. सकाळची पूजा झाल्यानंतर तुम्ही वाजवू शकता, मात्र संध्याकाळची पूजा झाल्यानंतर तुम्ही देवघरातील, तुमच्या घरातील घंटी वाजवू नका. सकाळी देवपूजेमध्ये तुम्ही देवपूजेतली जी घंटा आहे, जिला आपण गरुड घंटी असं म्हणतो, तर ती वाजवली तर चालते, मात्र संध्याकाळच्या देवपूजेमध्ये ही घंटी अजिबात वाजवू नये. यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम असा आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही झाडू किंवा तुमचा फरशी पुसण्याचा जो काही पोछा आहे तो ठेवता, तर तो उघड्यावर अजिबात ठेवू नका. उघड्यावर याचा अर्थ असा की कोणी तुमच्या घरी आलं किंवा तुम्हाला सुद्धा सतत तो तुमच्या डोळ्यासमोर दिसेल अशा पद्धतीने झाडू असेल किंवा फरशी पुसण्याचा जो पोछा असेल किंवा फरशी पुसण्याचा जो काही कपडा असेल तर तो अजिबात तुमच्या डोळ्यासमोर ठेवू नका. त्यांना ठेवण्याची जागा अशी असायला हवी की सहजासहजी तुमचा झाडू पोछा कोणाला दिसणार नाही. आणि झाडू वगैरे ठेवताना सुद्धा तो खाली जमिनीवर ठेवावा, तो उभा करून ठेवू नये. तर हा एक महत्त्वाचा नियम आहे. तर या छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये आपण बऱ्याच वेळा चुका करतो आणि त्याचे परिणाम आपल्या संपूर्ण घरादाराला भोगावे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा बऱ्याच गोष्टींची माहिती दिलेली आहे. तर महिलांनी चुकूनही या चुका किंवा या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि या चुका करू नका. तर यामधील कोणत्या चुका तुम्हाला अगोदर माहीत होत्या, ज्याचं तुम्ही पालन करत होता, ते सुद्धा मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगू शकता. आणि अजूनही काही तुम्हाला शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता, मी त्याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच जी बेलघंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.